खरं तर शिक्षण धोरणाबद्दल आपण जे म्हटलं त्यात नक्कीच आपण जे म्हटलं त्याबद्दल दुमत असायचं कोणाचंही कारण नाही. मात्र समाजामध्ये जो marathi amaraathi वाद त्या निमित्तानं किंवा त्याच्या आधी मग हे धोरण आणि परत एकदा जे काही आपल्याला बघायला मिळालं, त्यामुळे कुठेतरी तिथे भाजप आपण मराठी माणसाबरोबर आहोत हे सांगण्यात कमी पडली किंवा ती कमी पडते असं परसेप्शन कुठंतरी समाजात देण्यात उद्धव आणि raj thackeray यशस्वी झाले का?
खरं तर जशा निवडणुका जवळ येतात तशा निवडणुका जवळ आल्यानंतर काही पक्ष हे हंड्रेड पर्सेंटेज भावनिक आव्हानं करतात. मला आठवतं की एका बैठकीमध्ये, एका सभेमध्ये आदरणीय देवेंद्रजींनी याचे संकेतच दिले की आता निवडणुका येणार आहेत, त्यामुळे याच दिशेला काही पक्ष जातील असंही त्यांनी म्हटलं. याचा अर्थ असा आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा विषय जो आहे या विषयाकडे लोकांचं लक्ष जावं असं हेतुपुरस्कर केलं गेलं आहे. नाहीतर दोन ठाकरे बंधू एकत्र येणं या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या तुम्हाला तर माहीत आहे, बऱ्याच वेळेला माध्यमांनी सुद्धा प्रयत्न केलेत की त्यांना एकत्र आणण्याचा, माध्यम प्रयत्नही करतायत त्यांना एकत्र आणण्याचा, परंतु तुम्हाला तर माहीत आहे की दोघांच्या आणि मनामध्ये काय आहे हे काही कोणी सांगू शकणार नाही. त्यामुळे फक्त हा 'म' मराठीचा नाही, हा 'म' मतांचाच आहे, एवढं शंभर टक्के खरं आहे. आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून development या विषयावरती कायम आहोत. development च्या दिशेने सर्व विषय गेले पाहिजेत, कारण maharashtraच्या जनतेला विकास हवा आहे, maharashtraच्या जनतेला सुरक्षितता आणि शांतता हवी आहे आणि त्या दिशेने जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण सरकार म्हणून प्रयत्न करणार.